हॅलो साव सावकार या या ना ते थोडंसं निवडणुकीविषयी बोलायचं होतं.
बोला ना हा का तुमच्या वस्तीवर येऊ का
हा ते आत हा डायरेक्ट वस्तीवर या.
बर बर चालेल
हा हा मग जाऊ बाबूरावकड.
हा हा चालेल
चालेल. काय आले बुवा आता करी ताण मिटेल हा. नाही नाही.
का हो लय काय काय बोलवलं मला
अहो लई तुमची सकाळपासून वाट पाहत होतो म्हणलं फोन लागतो का नाही आपल्याला पॅनल आपल्याला जरी दोन राहिली आणि एक पॅनलची माघार घेऊ आणि बाबूरावची बायको निवडून देऊ.
हा हा. हा. बाबरावची बायको
मग आता त्याच्या मागं मतदान लई आहे त्याचे भाऊबंद लई आहे त्याचे मित्र परिवार मोठा आहे.
मला मान्य नाही ते मला ते हिरालाल गुग्याची मंडळी उभी करायची मला हा
असं का? नाही नाही माझं तर मत आहे ती बाबूरावची मंडळी निवडून येणार.
का बरं
मी तिला सांगितलं उभं राहतो त्यांची भावा भाऊबंद मग जास्त आहे ना हो.
अहो, पण गावातला आपल्या चार चौघांचा पोलीस पाटलाचा सरपंचाचा तुम्ही अं, पहिल्या पहिल्या जो डेप्युटी आपला त्याचा काही विचार नाही केला आणि लगेच शब्द देऊन बसले का त्या बाबुरावच्या बायकोला
नाही नाही ते आता त्या तिनं भरायची तयारी केली सगळ्या गोष्टी झाल्या.
म्हणजे आता काही अं, होणार नाही का माघार बिघार ऐकणार नाही का ती बाई
नाही व्हायची ती मा नाही नाही ते बाकीचे सगळे भाऊबंद त्यांचे आले होते.
हा
दोन चारशे भाऊबंद आले सगळी बैठक झाली.
पण कशावर तुम्ही अं, ते ती जास्त शिकले म्हणून त्याच्यावर फक्त का
ती शिकेला आहे आणि ती कामं चांगलं करील हुशार बाई आहे.
पण गुग्याच्या मंडळीचा जनसंपर्क दांडगा आहे ना गावातला मग
असं का? नाही नाही हिचा जास्त आहे. हिचा आहे ना संपर्क आणि हा.
तो. बरं आता एक काम करू आपण आहे ना तिकडे समोर समोरच भेटू ना
चालेल ठीक आहे मग जाऊ आपण.
हा चला
हा. आणि आपण भेटू.
ना मला आहे ना सरपंच व्हायचंय.
हा सरपंच अरे सरपंच होणं म्हणजे सोपं वाटत का तुला शांती हा
हो. ते प्रगतीला उभं राहताय म्हटलं आपण नको राहिला का कशा तरी मग मला सरपंच व्हायचं म्हणजे व्हायचं.
ते जाऊ प्रगतील राहू काय आलं राहू आपल्याला काय करायचं अगे
ए, मला सरपंच व्हायचंय. मेन मेन कार्यकर्ता येतं आपल्याकडे. सगळं हो.
येत आहे का पाय बा, माहिती इच्छा नाही बरोबर म्हणूनच करणार काय
पण मला सरपंच व्हायचंय मला हे माझी इच्छा आहे.
अपमान होतो बा याच्यामध्ये जर पडली ना
काही नाही होत अपमान बिपमान काहीच नाही. काय करायचं आपल्याला घरच्या भाकरी खायचं लोकांचं कोणी काही म्हणू.
तुला कोणा डोक्यात खुळ घातलं हे सरपंच व्हायचं
ती एक होती आपल्याला एक बाई होती ती माझी मैत्रीण.
त्या सख्याला सख्याला घातलं मला माहिती सख्या सख्याला चालू आहे.
हा. हा बरोबर बरोबर तेच तेच तेच.
हा ना? हम्म, बरोबर आहे.
हम्म.
हो आता काय करायचं राम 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 ये
बाबूराव राम राम. ये बा सावकारा
राम राम राम
हो राम राम ये बस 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 हा.
आलो सावकारा आलो आणि मी आलो. आणि
काय बा बायकोच्या डोक्यात खूळ घातली तू
अहो तुमची बायको हुशार आहे चांगली शिकेल आहे आणि गावचा विकास करतील तुमच्याकडे भाऊबंदाचं मतदान भरपूर आहे.
हा.
म्हणून म्हणलं मला हीच बाई उभी करायची आपल्या पॅनलला सरपंच पदाला.
नाही मा वाड्यामध्ये आहे ना मा वाड्यामध्ये काही झालं शांतीला आहे ना पाच साडेपाच मतदान फिक्स आहे
हा. हा. अहो आपल्याला
जास्त पडतील आता तर.
एक गट आहे मतदान एक.
हा.
बरं मी काय म्हणतो बाबूराव आता ते ऐकून नाही राहिले माझं तर मन माझं असं मत होतं ते हिरालाल गोगे नाही का त्याच्याच मंडळीला उभं करायचा विचार आहे मावाला कारण का माहिती तिचा गावात जनसंपर्क दांडगा आहे तुमच्या मंडळीपेक्षा
हा बोला ना हं. हा. हा माही मंडळी आता करून आणली ना म्या नवीन हा.
हा. हा
पण आता तिला हे सका सकारामय म्हणतोय तुझीच बायको उभी करायची तेव्हा आता करायचं कसं सांगा
हा. हा मग तेच मिटवायसाठी आम्ही तुमच्या आलोय कसं करायचं बाय गावात पडले दोन पॅनल
नाही मला सरपंच व्हायचंय बरं का
हा आणि मा वि- विकास पॅनल
प्रगती नाही नाही प्रगती आणि विकास हा.
हा विकास
आपल्याला विकासच टाकायचं
हा, आपला विकास पॅनल टाकायचा आहे तुला
हा आणि बर का आपल्याला सीट उभंच करायची
विकास पाहिजे आपलं विकासच टाकायचं.
करायचं का?
हा हेच करायचं आपण बाकीचं आता हे जरी चौका सांगायचं तर ऐकायचं नाही माघार नाही घ्यायची
नाही नाही तो पण बाय शेवटपर्यंत तू टिकला पाहिजे
हा. मी आहे निवडून आणतो म्हणे शंभर टक्के निवडून आणीन
आहे. हो.
आणशील ना
हा मग
हो मग आणतील ते त्यांच्या बरोबर त्यांनी एवढं का डोकं दिलं ना आपल्याला
बरं बा तुम तुमचं काय माहिती तुम्हाला म्हणजे तुमचं काय माहिती बा गुग्याची बायको निवडून आणायची का नाही, आम्हाला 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 विकास करायचा हा
तुम्हाला प्रगती करायची का विकास करायचा कोणी कोण उभं राहायचंय विकास करायचा ना मला गावची प्रगती करायची मला हिराला बघायचीच मंडळी उभी करायची मला
तुमच्या पायावर तुम्ही उभे राहा आमच्या पायावर आम्ही उभं राहतो बरोबर तो म्हणा
नाही मग
हो
बरोबर जा. तू म्हणते ना तसंच वागा तुम्ही आता
हो विकास म्हणजे माहिती का
या बाय बाबूराव मी सावकार आहे मी पाहिजे तेवढी पैशाची ताकद लाईन पा बघा परत मग तुमची मंडळी पडल्यावर मी बोलून
सगळ्या गोष्टीसाठी मग तुम्ही पैसे नाही नाही तुम्ही
हो
देणार नाही
पैशाने जोर करसाल हे पैशाने जोर करसाल आपण पैशाने जोर करणार नाही
हो आपल्याला आहे ना नाही नाही. कारखान्याकडून या बा पाच लाख रुपये
हा बोला ना
आपलं
मी आणतो
गोगे साहेब
तोंड लय गोड आहे
बरं का
हॅलो
हा बोला
कारखाना दे
कारखान्याकडून पाच लाख मी आणतो ना.
हॅलो.
अहो आपल्याला पैसे वाटायची गरज नाही ना.
हा बोला
अ, गोरख जपे बोलता का सर अहो काय झालं आठ दिवसापासून आहे ना मला माझी बायको झोप येऊन देईना.
हा हा का बरं
अहो का बरं आता तुम्हाला माहीत नाही का? आता महिला आहे ना खूप हुशार झाल्या तशी माझी महिला हुशारच आहे मुळात पण तिच्या डोक्यामध्ये आहे ना आता खूळ घुसलं.
हा. काय
ती डायरेक्ट मला म्हणून राहिली तुम्ही पंचवीस वर्ष राजकारण केलंय ना आता मला पण उभं राहायचं.
हा. काय चावळा तुम्ही हा
अहो हा ना. आणि म्हणजे एका साईडनी मला आनंद बी होतो आणि एका साईडला थोडस भीती बी वाटू राहिली गाड्या.
अहो ते बाबूरावची बायको पण उभी राहिली गावात ऐकलंय का तुम्ही गावात काय चर्चा चालू आहे हा
असू द्या ना. हा सांगितलं मला. ती बी दुसऱ्या पॅनेलला उभी आहे म्हणे.
हा
पण हे बा तुम्ही माझे मित्र आहे तुम्ही पॅनेल उभे करता दरवर्षी ना तर मला तिला पण उभे करायचंय.
हा. करायचंय ना पण मग फॉर्म भरल्यावर माघार नाही घेता ना बघा तुम्हाला जर कोणी काही कुळ घातलं तुमच्या डोक्यात तर.
हा. अहो कोणा संग बोलतात तुम्ही? हिराळा गुगे कधी माघार घेतो का? जे करायचं ते मी हा मग काय करू?
हा ते तर मी
कुठे भेटतात मग? तुम्ही कुठे मला सांगा तर.
अं, इकडंच या ना तुम्ही कारण मी त्यांच्याच वस्तीवर बसेल बाबूरावच्या वस्तीवर आहे ना हा या या चला ठीक आहे
त्यांच्या कोणाच्या? मग येऊ का नवरा बायको? ठीक आहे आता आहे ना गाडी पंक्चर झालेली आहे माझीवाली सायकलवर येतो आम्ही दोघं जण.
बरं का या पण लवकर या
ठीक आहे ठीक आहे. अर्धा एक तासात येतो.
हा ठीक
ओके.
आणि त्याचा फोन आला नाव घेतात
कोणाचं
ते हिरालाल गुगे
हा.
काय म्हणतो तो?
पायी पायी चालत.
बायको उभी करायची आणि मला झोपून देईना आठ दिवसापासून म्हण मला तर अगोदर तो जेव्हा झोपून देईना म्हणला ना तो मला वेगळंच अं, संशय आला होता माझ्या डोक्यात.
राजकारणाचा कुठे संशय मा तिनं कुळ धरलं हो डोक्यात आता कसं करायचं कसं मिटवायचं तुम्ही सांगा
नाही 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 आम्हाला नाही माघार घ्यायची मी पूर्ण तया हो मी पूर्ण वहिनीला उभा करायची पूर्ण तयारी करेल मी नाही नाही
मिटवायचं म्हणजे आम्हाला उभं तुम्ही बोला.
अहो इतिहास काढा म्हणतो मी कधीच माघार घेत नाही
अहो त्याच्या बायकोला टमाचा फळ येत नाही
ए राधा
हां
बरं का
आपण जाऊ राहिलो.
हां
आता ह्या बाय माझा पंचवीस वर्षाचा अनुभव आहे.
बरं
तू पहिल्यांदा आता आमच्या बैठकीत आमच्या बैठकीत म्हणजे राजकारणी लोकांच्या बैठकीत बसू राहिली.
बरोबर
समोरचा माणूस काय म्हणतो ते पूर्ण ऐकून घ्यायचं.
हां हां हां
जे जपे सर आहे ना गोरख जपे ते आपले पॅनेलचे प्रमुख आहे. तर ते आमचे पॅनेलचे प्रमुख आहे ना सावकार ते अं, त्यांना खूप अनुभव आहे.
हां
ते जे सांगतील ना ते गपचीप ऐकायचं.
हां बरं चालेल.
तुझा आगावपणा आता घरामध्ये होता इतक्या दिवस माझ्या संघ होता.
बरं चालेल
आता तू
बरं मी काय म्हणतो आता ते येऊ राहिले कसं करायचं
इज्जत घालू नका तुम्ही चार माणसात माझी
या इकडं.
काय करायचं
येऊ द्या ना
नाही नाही
हे बाय आले
फॉर्म भरून घेऊ तुम्ही सांगा.
आता त्यांना सांगा माघार घ्यायला तुम्ही हा
हा असं. बरं या इकडे मोकळ्यात बसते का
हा
हा चला पुढे बसू ना या
या या इकडे
हा हा या या
आता लय आता भारतीय बैठक आपली बरी
हा हा बरी.
बसा बरं शांत बस
हं, बस खालती तोंड करा
हा असं.
हा. बसा
बस अशी
काय नाही काय नाही बस.
I, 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 I.
मी बाजव पडून घेऊ का मला जरा कंबर दुखत
नाही नाही काय नाही काही नाही खाली बसा
नाही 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 ते पहिलं काल आले ते तर पा
अरे इड बस.
बैठक
आला माणूस आहे ना सारखा झोपेल राहतो काय करावं काय माहिती आता कंबर दुखत म्हण
हा हा आळशी तो
तुला बायकोला उभं करायचं तो पडून घ्यायचं बा.
तरी म्हणलो रात्रीचे एवढे जोर काढू नका पण ते
तू पडेलच समज मग आता पडेलच समज तू
हा.
अरे असे अपशब्द बोल
हा ध्यानात ठेव
नाही
अपशब्द बोल.
मास नाही नाही तू मा विरोधात उभा उभा राहून राहिला ना लढ तू मा बरोबर लढ लढ
नाही असं नाही
नाही येणार.
तू
आपलं तोंड जेवढं गोड आहे ना आपल्याला
सांगा सांगा हो काही. गोडा
नाही आता आहे ना हो असं करा तुम्ही या टायमाला माघार घ्या या टायमाला माघार घ्या तुम्ही या-
आपलं तोंड जेवढं गोड आहे ना तेवढं लोकांचं नाही. तेवढं त्यांचं नाही.
म्हणले तुम्ही?
एवढ्या टायमाला तुम्ही माघार घ्या आणि आमच्या बाईला बिनविरोध निवडून द्या हा
बर. हा का? अहो आता काय मोकळं मोकळं बोलायला काय हरकत नाही.
हा.
तुमची बाई काय ना आमची बाई काय माघार घेणारी आहे का?
अहो तुम्ही एवढे दिवस सरपंच राहिले दहा पंधरा वर्ष.
अहो
काय केलं तुम्ही?
काय केलं?
गावाचा केला का? विकास काही केला का?
हा. खिड पार पंचायतीच्या खिडक्या खाल्या ना.
प्रगती काही केली का? फक्त प्रगतीचं चॅनल निवडून घेतलं फक्त झालं. काय केलं तुम्ही? घरात
हा.
काय
अरे
अहो साध्या गावातल्या गटारी तरी कोरलाय का तुम्ही?
काय चावळायचं तुम्ही त्यांनी प्रगती केली ना घरी
हा. घरी केली ना यांना.
खरी त्यांनी प्रगती केली असेल त्यांची.
मग
कवर ऐकून घेते आता तुम्ही.
त्यांनी काय अहो त्यांनी माहिती का साध्या गावातल्या गटारी सुद्धा कोरलेल्या नाही.
संडास बाथरूम बांधले तेवढेच फक्त ते माणसं जाळायचं सुद्धा अजून तुम्ही ते के- केलं नाही
मग? अजून ते सुद्धा म्हणजे काही लोकांना मिळाले काही लोकांना ते सुद्धा मिळालेलं नाही.
नाही काहीच नाही
मग
वरून मग तू बाय बायकोला उभं करायचं ना रे
हा?
हा नाही नाही आता आम्ही नवीन आणि तरुण तडफदार उमेदवार उभा करणार आहे
मा मा बायकोच्या विरोधात.
यांचं म्हणणं असं गोगे स्पष्ट सांगतो माझा काय मी तुमच्या बरोबरच आहे, माझा काही विरोध नाही पण
आणि हा
हं.
ती शिकलेली बाई बुवा एवढ्या पाडला चान्स द्या असं म्हणतात तर कसं करायचं पा.
हा.
तुमचं म्हणणं आहे ना मान्य आहे.
बरोबर.
तुमचे आरोप पण मला मान्य आहे.
बरोबर.
आता आहे ना मी ह्या गोष्टीला वैतागलेलो आहे.
हा.
पंचवीस वर्षापासून मी दर पंचवार्षिक लढवतो. त्याच्यात किती भ्रष्टाचार करतो किती खातो हे सांगण्याची गरज नाही आहे माझं मन मला सांगतं मी पाच पैसे बी खायला नाही हे भ्रष्टाचार करेल नाही.
बरोबर. नाही. हा.
पण आता जी माझी अर्धांगी आहे हिची आता म्हातारपणाला तिनं इच्छा व्यक्त केली.
हा.
आता इथून पुढं
अहो.
अहो, ते पाच वर्ष कुठं सरपंच चालणार आहे का ते पाच वर्ष काही झालं म्हणजे झालं का त्यांचं आलं म्हणजे गाव गेलं का बुडीत
अहो हे बा गुगे. तुमच्या मंडळीचं शिक्षण काय सातवी वयले हिचे बी कॉम झालेली ही
हम्म.
हा.
त्या शिक्षणाला मारा गोळी पण आता इथून पुढं कार बरं हे बाय मी काय म्हणतो
बाई. हा. हा.
बोला
माझा पंचवीस वर्षाचा अनुभव आहे. हे चालूच राहतं. विरोधी पक्ष काय करतात? किती बी सभ्य माणूस वागला ना तुम्ही गावामध्ये ब्रह्मदेव जरी आणून टेकावला तरी लोक म्हणाल हा ब्रह्मदेव आहे." नाही. सरपंचानी किती चांगलं काम करू द्या. असे कितीतरी उदाहरण देता येईल तुम्हाला. औरंगाबाद ता- याच्यातलं उदाहरण देत पाठवत
नका ते सांगू तेव्हा काही उद्या करतो तू तुला
नाही नाही हो ते जाऊ द्या राहू द्या.
ते जाऊ दे माझ
हे आपल्या गावाचं पा हा.
सिमेंट सिमेंट खाल्लं तो सिमेंट पार हा?
बरं थोडक्यात सांगू का?
हा.
थोडक्यात सांगतो. आणि जिद्दीनं सांगतो रागा रागा सांगतो माझी बायको आहे ना अडीच वर्ष सरपंच राहील आणि तुमची बायको म्हणते ना ग्रॅज्युएशन झालेले आहे, तिला तिला अडीच वर्ष द्या.
हे अजिबात जमणार नाही देत असेल पाच वर्ष पूर्ण मग बिनविरोध
नाही नाही.
हो हो थांबा थांबा.
पटत असेल तर आपण हा काय मत आहे?
नाही.
आपली बाई ब- पहिल्यांदा अडीच वर्ष होणार
मला पाच वर्ष लागत आहे
थांबा तुम्ही तुम्ही ना थांबा लोक अडीच वर्षात आपण काम करणारे लोकांना विकास झालो लोकच म्हणतील
अहो गावाचा विकास केल्यानंतर परत पुढच्या अडीच वर्ष मा-
हा हा
राजकारण असं.
मान्य आहे का तुम्हाला?
हा हा मान्य आहे
हा
हा?
आम्हाला
हा.
अगोदर माझी बायको पाहिजे अडीच वर्ष.
नाही नाही आधी नाही आधी नाही आधी या बाईला
पहिला गुलाल मा बायको.
पाहिलं ना आता तुम्ही मला म्हणता गबस गबस आणि इकडं काय
हा. अहो.
नाही नाही थांबा थांबा मी बोलतो कसा आहे विषय आता तुम्ही पंचवीस वर्ष काढलेले ना तुम्हाला अनुभव आहे ना
करायचं?
हा.
मग जाऊ द्या ना ते शिकेल सवरले तिला अडीच वर्ष अगोदर द्या अडीच वर्ष आपले का घ्या मग
हा. आधी नंतर अडीच वर्ष देतो ना हे आहे ना सावकार आहे ना
काय करायचं
दोन मिनिट
मधी
तुम्ही आमचं कामकाज पहा अडीच वर्ष
अय, दोन मिनिटं दोन मिनिटं.
हा
नंतर चालेल का नंतरच पद चालेल का
काय कस काय जमल हो? सांगा बरं तुम्ही
चल नंतर का होईना नंतर का होईना चल हा माझा अहो, त्यांना आहे ना त्या खुर्चीवर बसल्यावर आहे ना काही वांग येणार नाही त्या बाईला ती बाई आहे ना शिक्षणाच्या जोरावर काही बकुराली होऊ दे पहिला नंबर आहे ना त्यांचे दात पडू दे थोडेसे नंतर शेवटचे अडीच वर्ष आहे ना मग तू येन मी येन ग्रामपंचायती कशी धुवून खायची हे मला चांगलं माहिती आहे.
हा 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 हा. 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 चालेल चालेल
मा- मान्यता तू दे हा मान्य आहे म्हणा मी नंतर का होईना पण मला अडीच वर्षे द्या शेवटचे का होईना हा बोलू का मग?
हा चालेल. हा बोला
बरं मी काय म्हणतो?
हा
ठीक आहे नाही तुमची इच्छा ना अगोदर माझ्या बायकोला सरपंच करायची आणि नंतरचे अडीच वर्ष
नाही नाही नंतर देऊ अडीच वर्ष
आणि पुन्हा त्याच्यामध्ये कोणी जर काड्या घातल्या तर माझ्यासारखा बेकार माणूस नाही मग.
हा. काय
हा.
काढायचा काय संबंध आता ठरलं म्हणले विषय काय
काय काय ठरलं हो आम्ही पॅनलवाले ठरलं
म्हणजे शब्दाला पक्क पाहिजे.
ए तू काय दम देऊ नको तुला एक सांगतो तुला लढायचं असेल विलक्षण लढ हा तुम्हाला काय
म्हणजे ठरलं हा हा.
पाहिलं ना
कच्च समजू नको नाही जाऊ दे, याची जिरू देत मला
हो थांबा बाबूराव हो नाही नाही
काय
याची कशी
नाही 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 नाही
ब- बडबड चालली
याची बायको कशी वरून खाली पाडायची मला माहिती
नाही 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 थांबा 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 नाही नाही
पाहिलं ना ही
हो
हा
थांबा
थांबा.
बोलायची पद्धत आहे का
थांबा थांबा
तू गोदे तू हौसच होते
हो.
बाबा
नाही नाही
मग
या बाई आता आहे ना काय सांगायचं आहे ना ते फायनल माझी बायकोला सांगायचं.
हा.
आम्ही केलंय आम्ही आम्ही ठ- हे केलेलं आहे तुम्ही काय ग- जास्त बोलायचं काम नाही करायचं आम्ही दिला ना तुम्हाला आता पहिला माल कुका याचा दिला ना गुलालाचा माल दिला ना मग
हा. हा. बरोबर आहे. बरोबर बरोबर आहे. हो
हा दिला दिला.
एवढी बोलायची काय गरज होती हा?
हो हो तुम्ही बाबूराव थांबा शांत राहा हो
मान्य आहे ना तिला पण मान्य आहे ना आता.
मग
आम्ही आहे बोलायला आम्ही आहे बोलायला हा.
पहिले अडीच वर्ष करून घेऊ
हा.
मग?
चालेल
बरं तुम्ही काय म्हणशाल तर तुमच्या शब्दाला माना
हा.
बरं
बरं चालेल आता गुलाल आणा आणि उधाळा आता आणि झाले सरपंच मग काय
बस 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 चला.
असं ठरलं हा, बरं तुम्ही सांगा चला
आता आहे ना आता तुमची माघार आणि मग आपल्या बैठकीत जे ठरलं ना
ते बंद कर रे
हा हा.
आता बाबूरावची मंडळी शांताबाई अडीच वर्ष
अरे बाबारावची काय आणि माझी काय झाली म्हणजे झाली.
हा अडीच वर्ष
कवाली?
अरे म्हणजे ना ती
नाही नाही पुढच्या अडीच वर्षानंतर या सरपंच असं ठरलंय आपलं आता हा?
हा हा. चालेल चालेल हा.
मान्य आहे ना तुम्हाला
चालेल चालेल.
हा
मग आता हे डिक्लेअर करायचं गावामध्ये.
हे बा पोलीस
हा डिक्लेअर करायचं आणि लगेच आज हा हा जाऊ द्या.
द्या द्या घोषणा द्या चला.
काय नाव मॅडमचं नाव?
शांताबाई.
शांता
शांताबाई.
जिंदाबाद
जिंदाबाद
शांताबाई.
जिंदाबाद.
जिंदाबाद.
अडीच वर्ष
अरे एकच ना.
ची बायको झाली सरपंच बाबुरावची बायको झाली
हा.
आणि सरपंच
सरपंच.
आता तू एक असं म्हण शांताबाई आगे बढो हा?
हा
हम तुम्हारे साथ
तुम्हाला.
शांताबाई आगे बढो शांताबाई
हम तुम्हारे साथ हैं
हम तुम्हारे साथ है.
आगे शांताबाई आगे बढो.
हा, आता परत सुरुवात
समक्ष मी समक्ष सेवा शंभर टक्के करत रात्रंदिवस सेवा करत.
शुअर.